मुर्तिजापूर इथं बियाण्यांचा साठा पोलिसांच्या मदतीनं जप्त, शहर पोलिसांची यशस्वी कामगिरी. मुर्तिजापूर तालुक्यातील सोनोरी ते मुर्तिजापूर सर्व्हिस रोडवर बोगस कपाशी बियाण्यांचा मोठा साठा शहर पोलिसांच्या वतीनं पकडण्यात आला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर बियाण्यांचा साठा खासगी लक्झरी वाहनातून आला होता. मात्र कृषी अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा माल कंटेनरमधून आल्याचं सांगण्यात आले. शेतकऱ्यांना असे बोगस बी बियाणे देणारे लोकांना सोडणार नाही, असा इशारा ठाणेदार अजित जाधव यांनी दिलाय. या प्रकरणात घटनास्थळी MH 20 AT 8048 क्रमांकाची टाटा एस गाडी सापडली असून त्यामध्ये अंदाजे 8 ते 9 क्विंटल प्रतिबंधित बियाणे एकूण किंमत 15 ते 16 लाख रुपयाची जप्त करण्यात आली आहेत. गाडीचा चालक सांगतोय की काळ्या रंगाच्या वॅगनॉरमधून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्याला हा माल भरायला सांगितलं होता आणि वॅगनॉरच्या मागे येण्यास सांगितलं होतं. पण कृषी विभागाची कारवाई होताच ती वॅगनॉर घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती दिली आहे. पोलिसांनी गाडी चालक व भाड्याने माल घेऊन जात होता त्याला सुद्धा या संदर्भात काहीच माहिती नव्हती. पोलिसांनी टाटा एस गाडी जप्त करून ठेवली आहे. शहर पोलिसांनी दोन अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे.
25 रोजी 3:30 ते 4 दरम्यान मुर्तिजापूर येथे संशयित बियाणे आढळून आले. त्याचं पोलीस तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून हस्तगत करून पोलीस स्टेशनला आणण्यात आले. संशयित बियाणे हे कापसाचे HTBT असल्याचा संशय आहे. जवळपास जप्त झालेलं बियाणं हे 8 क्विंटलच्या जवळपास असून त्याची अंदाजित रक्कम 15 ते 16 लाख रुपयाच्या दरम्यान आहे. आता HTBT बियाणे हे शिफारसीत बियाणं नसून शेतकऱ्यांनी पेरणी केल्यास हे त्या ठिकाणी उगवण किंवा उत्पादन क्षम त्या ठिकाणी चांगलं राहणार नाही. त्यामुळे जे शेतकरी कपाशी बियाणे पेरण्यासाठी इच्छुक आहेत त्या शेतकऱ्यांनी अधिकृत कृषी सेवा केंद्रावरून पक्के बिल घेऊन बीटीचे बियाणे खरेदी करावे व लागवड करावी. मुर्तिजापूर तालुक्यामध्ये विक्री होत असेल तर त्याबाबतची माहिती कृषी विभागाला किंवा पोलीस स्टेशनला दिली तर त्या बियाण्यावर कारवाई केल्या.